माजलगाव तेलगाव मार्गावर पीक विमा दुष्काळासाठी शेकाप माकपसह सर्व पक्षाचा तब्बल दोन तास रस्ता रोको. बीडच्या माजलगावातील परभणी चौकात सर्व पक्षीय वतीने रस्ता रोको करण्यात आला. या रस्ता रोकात माजलगाव तेलगाव रस्त्यासह पीक विमा त्वरित शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करा, माजलगाव तात्काळ दुष्काळग्रस्त जाहीर करा, चालक विरुद्ध आणलेले नवीन कायदा रद्द करा ही मागणी करण्यात आली. यावेळी शेकाप, माकप, भाकप, काँग्रेस, राष्ट्रवादी, वंचित आघाडी, मौलाना आझाद मंच सह सर्व पक्षांचे कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला होता. यावेळी तब्बल चार किलोमीटरवर वाहनाच्या रांगा गेल्या होत्या. यावेळी माजी खासदार जयसिंह गायकवाड उपस्थित होते. काय म्हणतात माजी खासदार जयसिंग गायकवाड, ऐकूया त्यांच्या शब्दात.
जिथं महाविकास आघाडी तिथं काका, जिथं काका तिथं महाविकास आघाडी, हे सूत्र आहे आता. त्यामुळे हा गोरगरीब जनतेच्या वतीनं झालेला बंद आहे. तिथं जवळजवळ डझनभर लोक वारलीत या रोडवर आणि ह्या रोडमध्ये, रोडच्या कामामध्ये गैरप्रकार होतोय आणि झालाय असं गडकरीचं मत आहे. आणि त्याचा प्रत्यय आज आला की एक डझनभर माणसं गेली, पोरं मोटरसायकलवरची उडाली. या सरकारचा निषेध काय करावा आता, किती करावा, बरं कुणा कुणाचा करावा? बडे भाईचा बडे भाई, छोटे भाईचा सुभान अल्लाह. केंद्र सरकारही तसंच आणि राज्य सरकारही तसंच. म्हणून यांचा आम्ही तीव्र निषेध करतो. आणि याही पुढं जे जे प्रश्न असे निर्माण होतील त्या त्या प्रश्नावर या सर्व महाविकास आघाडीच्या सदस्यांना बरोबर घेऊन, त्यांच्या चाहत्यांना बरोबर घेऊन, त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन आम्ही अजून जोरात आंदोलन करू. मी प्रत्यक्ष हजर राहील त्याला. काय मी लोकात मिसळायची त्यांची शक्यता असेल.